नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. जनसंघर्ष निधी अपहार प्रकरणात मोरे दाम्पत्याला उच्च न्यायालयाकडून जामीन अर्ज मंजूर करण्यात आला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील Digras येथील जनसंघर्ष निधी अर्बन या प्रतिष्ठित आर्थिक संस्थेत तब्बल 49 कोटी रुपयांच्या कथित अपहाराचा आरोप असलेल्या प्रकरणात अटक करण्यात आलेले अध्यक्ष देवानंद लक्ष्मणराव मोरे आणि सदस्य जयश्री देवानंद मोरे यांना उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांनी सशर्त जामीन मंजूर केला आहे. या निर्णयामुळे Digras परिसरात खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणात मोरे दाम्पत्यावर संस्थेतील निधीचा अपहार करून आर्थिक गैरव्यवहार केल्याचा गंभीर आरोप आहे. या संदर्भातील गुन्हा नोंद झाल्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले होते. त्यानंतर दोघांनी जामिनीसाठी उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ मुंबई खंडपीठ नागपूर येथे अर्ज दाखल केला होता. या जामीन याचिकेवर झालेल्या सविस्तर सुनावणी दरम्यान न्यायालयासमोर ज्येष्ठ विधी तज्ज्ञ ॲडव्होकेट हरीश दामोदर डांगरे यांनी तपशीलवार युक्तिवाद मांडला. त्यांनी गुन्ह्याशी संबंधित कागदपत्रे, साक्षी पुरावे आणि तपासातील प्राथमिक निष्कर्षाचा आधार घेत न्यायालयासमोर आपले म्हणणे प्रभावीपणे मांडले. त्यांच्या युक्तिवादास न्यायालयाने मान्यता देत मोरे दाम्पत्यास जामीन मंजूर केला. या कायदेशीर लढ्यात ॲडव्होकेट डांगरे यांना ॲडव्होकेट सागर व्ही येडके आणि ॲडव्होकेट पंकज एफ खडसे यांनी महत्त्वपूर्ण सहकार्य केले. न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार मोरे दाम्पत्याने ठराविक जामीन रक्कम भरावी लागणार असून तपास अधिकाऱ्यांना नियमित सहकार्य करण्यासह पुरावे व साक्षीदारावर कोणतेही दबाव न आणण्याच्या अटीही लादण्यात आल्या आहेत. या निर्णयामुळे स्थानिक नागरिक आणि गुंतवणूकदारांमध्ये मिश्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. अनेक गुंतवणूकदार अजूनही आपली रक्कम परत मिळण्याची प्रतीक्षा करीत असून तपास यंत्रणेकडून निष्पक्ष चौकशी होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान या प्रकरणातील पुढील तपास अद्याप सुरू असून न्यायालयाच्या पुढील सुनावणीमध्ये अधिक घडामोडी घडण्याची शक्यता वर्तविली जात आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.